नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक चौदा मार्च. तर आज आपण कोणत्या बाजार समितीमध्ये कापसाला किती भाव मिळाला आहे ते या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिली बाजार समिती आहे अमरावती. आवक आहे नव्वद क्विंटलची. किमान दर सात हजार शंभर, कमाल दर सात हजार सहाशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सात हजार तीनशे पंच्याहत्तर. पुढील बाजार समिती आहे भद्रावती. आवक आहे शहात्तर क्विंटलची. किमान दर सात हजार, कमाल दर सात हजार सातशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सात हजार तीनशे पंच्याहत्तर. पुढील बाजार समिती आहे मौदा. आवक आहे एकशे चाळीस क्विंटलची. किमान दर सात हजार दोनशे, कमाल दर सात हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर सात हजार तीनशे पन्नास. पुढील बाजार समिती आहे आष्टी वर्धा. आवक आहे पाचशे तेरा क्विंटलची. किमान दर सहा हजार आठशे, कमाल दर सात हजार सहाशे व सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पन्नास. पुढील बाजार समिती आहे मारेगाव. आवक आहे नऊशे चौपन्न क्विंटलची. किमान दर सहा हजार नऊशे पन्नास, कमाल दर सात हजार सातशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सात हजार तीनशे पन्नास. पुढील बाजार समिती आहे पारशिवनी. आवक आहे एक हजार तीनशे बावन्न क्विंटलची. किमान दर सहा हजार आठशे, कमाल दर सात हजार पाचशे व सर्वसाधारण दर सात हजार तीनशे. पुढील बाजार समिती आहे अकोला. आवक आहे बहात्तर क्विंटलची. किमान दर सात हजार शंभर, कमाल दर सात हजार सहाशे एकवीस व सर्वसाधारण दर सात हजार तीनशे साठ. पुढील बाजार समिती आहे अकोला बोरगाव मंजू. आवक आहे नव्याण्णव क्विंटलची. किमान दर सात हजार पाचशे, कमाल दर आठ हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर सात हजार आठशे पन्नास. पुढील बाजार समिती आहे उमरेड. आवक आहे तीनशे एक्कावन्न क्विंटलची. किमान दर सात हजार दोनशे, कमाल दर सात हजार सातशे साठ आणि सर्वसाधारण दर सात हजार पाचशे पन्नास. पुढील बाजार समिती आहे देऊळगाव राजा. आवक आहे तीन हजार क्विंटलची. किमान दर सात हजार तीनशे, कमाल दर आठ हजार शंभर आणि सर्वसाधारण दर आहेत सात हजार नऊशे. पुढील बाजार समिती आहे वरोरा मांडेली. आवक आहे आठशे क्विंटलची. किमान दर सहा हजार पाचशे, कमाल दर सात हजार आठशे पन्नास व सर्वसाधारण दर सात हजार सहाशे. तर शेतकरी मित्रांनो, असे डेली बाजारभाव जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा.